इंडिया आघाडीने सांगितला जनतेचा एक्झिट पोल, दोनशे पंच्याण्णव जागा जिंकण्याचा विश्वास. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमधील मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आता चार जूनला होणार मतमोजणी आणि निकालाकडे देशाचे लक्ष लागले आहे. आज मतदान पार पडल्यानंतर विविध एजन्सीज आणि न्यूज चॅनल्स एक्झिट पोल प्रसिद्ध करताना दिसत आहेत. दरम्यान काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या निवासस्थानी विरोधकांच्या नेतृत्वाखालील इंडिया आघाडीची बैठक झाली. आघाडीच्या बैठकीनंतर काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे म्हणाले की इंडिया आघाडी किमान दोनशे पंच्याण्णव जागा जिंकेल. इंडिया आघाडीला बहुमत मिळेल. आमच्याकडे सार्वजनिक सर्वेक्षण असल्याचे त्यांनी सांगितले. शुक्रवारी काँग्रेस पक्षाने म्हटले होते की एक्झिट पोलवर बहिष्कार टाकत आहेत, टीआरपी खेळाडू अडकू इच्छित नाहीत. दरम्यान इंडिया अलायन्सच्या बैठकीत एक्झिट पोलशी संबंधित भाजप आणि त्यांच्या यंत्रणाचा पर्दाफाश करण्याचा निर्णय घेण्यात आला. एक्झिट पोलच्या चर्चेत भाग घेण्याच्या बाजूने आणि विरोधात असलेल्या सर्व पैलूंवर चर्चा केल्यानंतर भारत आघाडीचे सर्व सदस्य पक्ष एक्झिट पोलच्या चर्चेत सहभागी होतील असा एकमताने निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती पवन खेडा यांनी दिली. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी शुक्रवारी टीव्ही वृत्तवाहिन्यांनी काँग्रेसच्या एक्झिट पोलवर बहिष्कार टाकण्याच्या निर्णयावर सांगितले की काँग्रेस पक्ष बऱ्याच काळापासून डिनायल मोडमध्ये आहे. काँग्रेस पराभवाचे कारण स्पष्ट करू न शकल्याने एक्झिट पोलवर बहिष्कार टाकत असल्याचे भाजपकडून सांगण्यात आले.